मानवाच्या इतिहासात ईश्वराची संकल्पना नेहमीच गूढतेने भरलेली राहिली आहे. धार्मिक श्रद्धा, तात्विक विचार आणि वैज्ञानिक दृष्टिकोन यांचा या संकल्पनेवर नित्य प्रभाव राहिला आहे. ईश्वर आहे का? हा प्रश्न जितका गहन आहे, तितकाच तो व्यापक चर्चेसाठी उघडाही आहे. या विषयावर आस्तिकता आणि नास्तिकता यांच्यातील संवाद, आत्मा परमात्म्याची संकल्पना, श्रद्धा आणि तर्क यांचं परस्पर नातं आणि मानवी आयुष्यात ईश्वराच्या कल्पनेचं महत्त्व यावर आपण तपशीलवार विचार करू. आस्तिक लोकांचा असा विश्वास आहे की ईश्वराच्या अस्तित्वाशिवाय सृष्टी शक्यच नाही. सृष्टीतील सुसूत्रता, नियमबद्धता आणि सुंदरता पाहता असं वाटतं की कोणीतरी या सृष्टीचा निर्माता असला पाहिजे. बायबलमध्ये, भगवद्गीतेत आणि कुराणात असे अनेक उल्लेख सापडतात की सृष्टीचा निर्माता आहे, जो सर्वव्यापी, सर्वशक्तिमान आणि अजन्म आहे. तुलसीदासजींनी रामचरितमानसामध्ये रामाला संपूर्ण लोकांचे स्वामी, कालाच्या पलीकडचे आणि अनंत ब्रह्म म्हणून वर्णन केलं आहे. आस्तिकतेचं महत्त्व असं आहे की ती मानवाला धीर देते, संकटांशी लढायला प्रेरणा देते आणि जीवनाला एक आशय देते. सर्व काही ईश्वराच्या इच्छेने घडतं अशी भावना दुखातही शांततेचा मार्ग दाखवते. नास्तिकता विचारते, जर ईश्वर असेल तर त्या ईश्वराला कोणी बनवलं? नास्तिक लोकांचं म्हणणं आहे की जर आपण ईश्वर निर्मिती मान्य केली तर मग निर्मात्याच्या निर्माणाचं उत्तर कसं मिळणार? यामुळे ही साखळी अनंत काळ चालू राहील. वैज्ञानिक दृष्टिकोनानुसार सृष्टी नैसर्गिक नियमांमुळे तयार झाली. उदाहरणार्थ, बिग बंग थिअरी सृष्टीच्या उत्पत्तीबद्दल वैज्ञानिक स्पष्टीकरण देते. नास्तिकतेचं तत्व असं सांगतं की मानवाने स्वतःच्या बुद्धीवर विश्वास ठेवावा, ईश्वरावर नाही. कर्म आणि नैतिकता यांच्या आधारेच जीवन जगावं. भारतीय तत्त्वज्ञानात आत्मा आणि परमात्मा या संकल्पना एकत्र गुंफलेल्या आहेत. आत्मा आणि परमात्मा यांचं नातं लोट्यातल्या पाण्याचं आणि समुद्राच्या पाण्याचं आहे. लोट्यातील पाणी समुद्राचा अंश आहे, त्याचप्रमाणे आत्मा परमात्म्याचा अंश आहे. अद्वैत वेदांतानुसार आत्मा आणि परमात्मा वेगळे नाहीत. अज्ञानामुळेच आपण त्यांना वेगळं मानतो. ज्ञानप्राप्तीनंतर आत्मा परमात्म्याशी एकरूप होतो. यावर आधारित पुनर्जन्म आणि मोक्ष यांसारख्या संकल्पना पुढे येतात.
शास्त्रांनुसार आत्मा शरीराचा त्याग करून नवीन शरीर धारण करतो. यावरून आत्मा अमर आहे हे मान्य केलं जातं. आत्म्याचं परमात्म्यात विलीन होणं म्हणजे मोक्ष ही भारतीय धर्मशास्त्रांची अंतिम संकल्पना आहे. जर आत्मा आहे तर परमात्माही असणार, ही मान्यता अनेक धर्मग्रंथांनी मान्य केली आहे. श्रद्धा ही मानवी मनाच्या भावनांचा भाग आहे. संकटांमधून मार्ग काढण्यासाठी अनेकदा लोक ईश्वरावर विश्वास ठेवतात. माणूस अशा गोष्टींवर विश्वास ठेवतो ज्याचं उत्तर त्याला सापडत नाही. गालिब यांनी म्हटलं आहे, "यूं तो मालूम है जन्नत की हकीकत, लेकिन दिल के बहलाने को गालिब ये ख्याल अच्छा है." तर्काने विचार करणारे ईश्वराच्या अस्तित्वाला सिद्ध करावं किंवा नाकारावं यांचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करतात. त्यांना फक्त वैज्ञानिक पुरावे आणि नैसर्गिक नियम मान्य आहे. नास्तिक विचारांमध्ये तर्काला प्राधान्य दिलं जातं. परंतु श्रद्धा आणि तर्क हे दोन वेगळे मार्ग असूनही दोघांचं अंतिम उद्दिष्ट माणसाला सत्याच्या जवळ नेणं हेच आहे. ईश्वर ही कल्पना मानवी जीवनासाठी प्रेरणादायक ठरते. दुःखाच्या काळात सर्व काही ईश्वराच्या इच्छेने होतं ही भावना शांती देते. ईश्वरावर विश्वास ठेवणारे लोक स्वतःला जपण्यासाठी, प्रामाणिक राहण्यासाठी आणि चांगलं कर्म करण्यासाठी प्रेरित होतात. ईश्वराची संकल्पना धर्म, समाज आणि संस्कृतींना एकत्र बांधण्याचं कार्य करते. नास्तिक दृष्टिकोनातून बघितल्यास ईश्वराशिवायही माणूस स्वतःच्या कर्तृत्वावर आधार ठेवून यश मिळवू शकतो. परंतु ईश्वरावर विश्वास असो वा नसो, जीवनात सकारात्मक दृष्टिकोन असणं महत्त्वाचं आहे. ईश्वर आहे की नाही हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. आस्तिकांसाठी ईश्वर हा प्रेरणा, विश्वास आणि धैर्याचा स्रोत आहे. नास्तिकांसाठी तर्कशुद्ध विचार आणि स्वकर्तृत्वच जीवनाचा मार्ग आहे. माणसाने श्रद्धा आणि तर्क दोन्ही अंगांनी या विषयाचा अभ्यास केला तरच सत्याच्या जवळ पोहोचता येईल. ईश्वर ही मानवी कल्पना असो किंवा सत्य, परंतु तिचा प्रभाव मानवी जीवनावर कायम राहणार आहे. श्रद्धा आणि तर्काचं संतुलनच माणसाला जीवनाचा अर्थ समजून घेण्यास मदत करतं.